चालू आहे. तुम्हाला 40 वर्षाचा हिशोब मागते, बाकीचे काय?
तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सुज्ञ आहात, निदान आपण नव्या पिढीमध्ये आहोत. मागच्या पिढीला तुम्ही विचारा की आज 25-30 वर्षापूर्वी या शहराची परिस्थिती काय होती. या शहरात टोपली संडास होते, डोक्यावरनं मैला वाहून न्यायला जायचा, रस्त्यावरती कचरा कुंड्या असायच्या, रस्ते नव्हते, मातीचे रस्ते होते, मिणमिणते दिवे होते. अशा परिस्थितीमध्ये हे शहर डेव्हलप करायला आपण घेतलं. स्वर्गीय परिचारक साहेबांनी आपलं आयुष्य सगळ्या शहरासाठी खर्ची घातलं. आज जे पंढरपूर दिसतंय ते गेल्या 40 वर्ष, 30 वर्ष, 25 वर्ष जे काय असतील त्यामध्ये केलेल्या कामाचा आहे. आज एवढा मोठा विस्तार झाला पंढरपूर शहराचा. 15-16 हजाराचं गाव आज 1.5 लाखावर धापट वाढलेलं आहे. 1985 ची तुलना केली. आज 40 वर्षाचा हिशोब मागणाऱ्यांना माझे एक आव्हान आहे, तुमच्या हातात सत्ता होती 10 वर्ष, 11 वर्ष. 2009 साली स्वर्गीय भारत भालके यांनी एक मुलाखत दिली होती की ST stand पासून, रेल्वे स्टेशन पासून मंदिराकडे जाताना एकही इथं मुतारी नाही, स्त्रियांसाठी स्वच्छतागृह नाही. तुमच्या हातात 11 वर्ष सत्ता होती विधानसभेची. लोकांनी सांगितलं आम्हाला तुम्ही आता थांबा, ह्यांना निवडून देतो. 11 वर्षाच्या काळात तुम्ही काय केलं हे लोकांना सांगा ना. तुम्हाला एक मुतारी जर बांधता आली नसेल 11 वर्ष तर हे अपयश कोणाचं, तुमचं का आमचं? 2009 पासून मी सत्तेवर नाही, माझं कुटुंब सत्तेवर नाही, आणि हिशोब विचारतात आम्हाला तुम्ही काय केलं. तुम्ही सांगा ना तुमच्या 12 वर्षाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काय केलं. कुठेतरी STचे थांबे आणि हायमास्ट याच्याशिवाय काय या शहरात उभं केलं? एक काम, एक जरी काम भालक्यांनी दाखवलं की आमच्या वडिलाच्या <clears throat> कार्यकाळामध्ये 10.5 वर्ष 11 वर्षामध्ये मी योजना पंढरपूर शहरासाठी आणलेली आहे, एक काम दाखवावं, मी उद्या निवडणुकीतनं माघार घेईन. एक या मतदारसंघामध्ये, या पंढरपूर शहरामध्ये फक्त यायचं, कुठेतरी भावनेवर बोलायचं. अरे भावना किती दिवस चालते अशी? 21 साली तुम्ही असंच भावनेवर बोलला, डोळ्यात पाणी आणून रडला, जनतेनं तुम्हाला परिवर्तन करून बाहेर काढलं. 25ला परत तुम्ही तीच प्लेट लावली, अर्ध स्वप्न राहिले परिवर्तन करायचे, अधुरं स्वप्न राहिले, काय परिवर्तन करायचे? विठ्ठल सहकारीत परिवर्तन लोकांनी केलं, तुमच्याकडे कर्तृत्व देऊन बघितलं. अर्जुन बँक कुठं आहे आज ते लोकांनी बघितलं. जिल्हा परिषदेला तुम्हाला लोकांनी पराभूत केलं. विधानसभेमध्ये तुम्हाला आम्हाला म्हणतात तुम्ही मागच्या दारानं, तू कुठं पुढच्या दारानं.
तू मागच्या दारानंच आहे ना. तेव्हा टीका करणं सोपं आहे, दुसऱ्याची रेग पुसणं सोपं आहे, स्वतःची रेग मुठी मारणं हे गरजेचं आहे. तेव्हा आमचा हिशोब मागताना मी तुम्हाला जाहीरपणे हिशोब सांगितला काय केलं ते. तेव्हा ह्या महोदयानी सांगावं की 10.5-11 वर्षाच्या विधानसभेच्या कार्यकाळामध्ये ह्या या योजना पंढरपूरसाठी मी आणल्या आणि ही कामं केली, त्याचा हिशोब त्यांनी शिवतीर्थावरती द्यावा असं माझं आव्हान आहे.